आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
नमस्कार, मी कुणाल कोठावळे, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महत्त्वाच्या विषयावर बोलत आहोत. kavathemahankal तालुक्यातील श्री महांकाली सहकारी साखर कारखाना या संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आपल्यासमोर येत आहोत. हा व्हिडिओ आपणाला आवडला तर जरूर शेअर करा, लाईक करा. तुम्हाला ज्या गोष्टी बोलाव्या वाटतात त्या कमेंट्समध्ये करा, पण चुकीच्या कमेंट्स करू नका. आमची आपणास विनंती आहे की चुकीची कमेंट्स करून अथवा चुकीचे मत व्यक्त करून आपण आपली स्वतःचीच प्रतिमा खराब करून घेऊ नका. हे कमेंट्स लोक वाचत असतात. तर आपण महत्त्वाच्या विषयावर बोलतोय. श्री महांकाली साखर कारखाना निवडणूक या प्रक्रियेवर आपण आपल्याशी बोलण्यासाठी येतोय. त्या ठिकाणी काल आपण एक वृत्त प्रसारित केलेले होते की महांकाली साखर कारखान्याच्या बाबत काही पत्र काही लोकांच्या हाती लागलेले आहेत. त्या पत्रामध्ये महत्त्वाचा विषय आहे असे आम्ही उल्लेख त्या वृत्तामध्ये केलेला होता. तर त्या पत्रामध्ये काय आहे ते पत्र आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्यासमोर आलेलं आहे. हे एक पत्र आहे, त्यासोबत हे एक पत्र आहे. अशी दोन पत्र आपणाला भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्याचे नेते मिलिंद बापू कोरे यांनी आपल्याकडे दिलेली आहेत. महत्त्वाची कागदपत्र आहेत. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली यांच्या कार्यालयातून यांनी हे पत्र मिलिंद कोरे यांनी प्राप्त केलेलं आहे. ते आपणास दाखविण्यासाठी, आपणाला या गोष्टीची माहिती करून देण्यासाठी आम्ही आपल्या समोर येत आहे. तर 22/7/2024 रोजी हे पत्र तयार करण्यात आलेलं आहे. तर आपले सरकार CM पोर्टलवरील तक्रार अर्ज या माध्यमातून तक्रार टोकन, माननीय जिल्हा उपनिबंधक यांच्याकडील जावक क्रमांक, तक्रार सन 2024 या अनुषंगाने हे पत्र आहे. मी तुम्हाला दाखवतोय, वाचून दाखवतोय. तर त्याचे अर्थ काय आहेत किंवा कशाच्या माध्यमातून काय होत आहे, या कारखान्याच्या बाबतीत काय घडलं आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतोय. श्री महांकाली सहकारी साखर कारखाना लिमिटेड, राजाराम बापूनगर, तालुका kavathemahankal या कारखान्याकडील थकबाकी वसुलीसाठी बँकेने कारखान्याची संपूर्ण स्थावर व जंगम मालमत्ता सेक्युरिटायझेशन ॲक्ट 2002 मधील तरतुदीनुसार नॉन बँकिंग असेट म्हणून 31/3/2020 रोजी 82 कोटी 63 लाख कोटी मात्रला खरेदी करून त्याची रक्कम कर्जास समायोजित केलेली आहे. सदर रकमेचा जमा खर्च केल्यानंतर देखील कारखान्याकडे शिल्लक राहिलेल्या येणे थकीत कर्जाच्या वसुलीकरिता कारखान्याचे संचालक मंडळ सदस्यांच्यावर वैयक्तिक व सामुदायिक हमीचे आधारे उर्वरित कर्ज वसुलीसाठी मे कोर्टात दावा दाखल करण्यात आलेला आहे, असे पत्र प्रभारी सरव्यवस्थापक कर्जे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक यांनी मिलिंद कोरे यांच्याकडे हे पत्र सादर केलेले आहे. श्री महांकाली सहकारी साखर कारखाना 2020 सालामध्ये 31/3/2020 म्हणजे 31 मार्च 2020 सालामध्ये हा कारखाना जिल्हा मध्यवर्ती बँकेने साधारणपणे 82 कोटी 63 लाख रुपयांना खरेदी केलेला आहे आणि सदरची रक्कम कर्जास समायोजित केलेली आहे असा उल्लेख या पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. उर्वरित राहिलेल्या रकमेला संचालक मंडळ यांच्यावर त्यांनी कोर्टात दावा दाखल केलेला आहे असे या पत्रामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. काही बाबी न्यायालयात न्यायप्रविष्ट असल्यामुळे आपण त्या विषयावर बोलणे उचित ठरणार नाही, परंतु जे आहे ते आपणास दाखविणे हे आम्हाला गरजेचे वाटते. आणि त्या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे नेते मिलिंद बापू कोरे असतील, ज्येष्ठ नेते जयसिंग तात्या शेंडगे असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन काका कोठावळे असतील, अशोक जगदाळे असतील, असे अनेक मान्यवर आपल्या KK न्यूजच्या माध्यमातून आपल्या समोर येतील, या गोष्टीचा उलगडा ते करतील. परंतु तत्पूर्वी आम्ही आपल्यासमोर येऊन या गोष्टीचा उलगडा करीत आहोत. साधारणपणे हा साखर कारखाना 2020 साली सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने विकत घेतलेला आहे. कर्जाच्या पोटी कर्ज फेडू शकत नाहीत म्हणून त्यांनी काही ॲक्ट 2002 मधील तरतुदीनुसार नॉन बँकिंग असेट म्हणून त्यांनी हे खरेदी केलेलं आहे. आणि महत्त्वाचे असे पण आहे की या गोष्टीला महांकाली साखर कारखान्याच्या पदाधिकाऱ्यांनी न्यायालयात जाऊन याला स्टे मिळवलेला आहे असे आपण ऐकतोय, वास्तव माहीत नाही. जसं हे वास्तव आपणाला माहीत नव्हतं की कारखाना जिल्हा बँकेने खरेदी केलेला आहे, हे वास्तव आपणाला माहीत नव्हतं, कोणालाही माहीत नव्हतं. हे वास्तव आम्ही पहिल्यांदा आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना दाखवत आहोत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने हा कारखाना खरेदी केलेला आहे. जर कारखाना 2020 सालामध्ये जर खरेदी केला गेला असेल तर साखर कारखाना सुरू कोण करणार होते हा एक फार महत्त्वाचा विषय आहे. जर साखर कारखाना विकतच घेतला असेल, जर ती प्रॉपर्टीच साखर कारखान्याने जर विकत घेतली असेल तर महांकाली साखर कारखाना सुरू करणार होते कोण? प्रॉपर्टी दुसऱ्याची, बोलतायत तिसरे की आम्ही साखर कारखाना सुरू करतोय, पण प्रॉपर्टी त्यांची आहे, अधिकार त्यांचा आहे, सर्व खरेदीपत्र त्यांचं आहे, मालक ते आहेत. तर मग कारखाना सुरू करतोय हे लोक कोण सांगतायत? हे फार महत्वाचा हा प्रश्न आपल्या समोर सर्वांच्या समोर उपस्थित होतोय. तर त्याही पलीकडे जाऊन जर महांकाली साखर कारखान्याची प्रॉपर्टीज त्यांच्या ताब्यात राहिलेली नसेल, आम्हाला विचारला गेलेला हा प्रश्न आहे, जर महांकाली साखर कारखान्याची प्रॉपर्टीज जर त्यांच्याकडे राहिलेली नसेल तर मग निवडणूक प्रक्रिया कशासाठी, असा प्रश्न आम्हाला विचारला गेला. परंतु आम्हाला माहीत असलेल्या गोष्टी आपल्यासमोर सादर करणे आमचे कर्तव्य आहे, आम्ही ते करीत आहोत. महांकाली साखर कारखान्याची निवडणूक कोणतीही संस्था असेल तर ती दर 5 वर्षांनी त्याची निवडणूक प्रक्रिया होणे ही शासन नियमावली आहे. शासन नियमाप्रमाणे महांकाली साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया होतच राहणार. जोपर्यंत संस्था लिक्विडेशनमध्ये काढली जात नाही तोपर्यंत या संस्थेची निवडणूक प्रक्रिया होत राहणार. मग जर प्रॉपर्टी राहिलेली नसेल तर मग कारखाना निवडणूक प्रक्रिया घेऊन उपयोग काय, असा सवाल देखील उपस्थित केला गेला. तर पहिली गोष्ट अशी समजून घ्या की सहकारी संस्थेची प्रॉपर्टी ही जिल्हा बँकेने खरेदी केलेली आहे, परंतु संस्थेला खरेदी केलेली नाही. संस्था तशीच आहे. जे 17 संचालक आहेत ते त्यांच्या पद्धतीने काम करणार आहेत. संस्थेसाठी चांगला असेल वाईट असेल हा त्यांचा भाग आहे. तर संस्थेचे हिताचे निर्णय घेणारे संचालक हे कार्यरतच असणार आहेत, परंतु प्रॉपर्टी नसणार आहे. प्रॉपर्टी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ताब्यात गेलेली आहे. नुसतीच ताब्यात गेलेली नाही तर ती खरेदी पत्र झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आजपर्यंत विधानसभा निवडणूक झाली, लोकसभा निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये महत्वाचा असा उल्लेख करण्यात आला की दोन्ही गटाकडून आमदार रोहितदादा पाटील यांच्याकडून देखील निवडणुकीमध्ये महांकाली साखर कारखाना सुरू करण्यासंदर्भात उल्लेख करण्यात आला. माजी खासदार संजय काका पाटील व माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार असतील यांच्या माध्यमातून हा साखर कारखाना आम्ही सुरू करू असा उल्लेख करण्यात आला. या तीन प्रमुख नेत्यांनी हा उल्लेख केला, आम्ही साखर कारखाना सुरू करण्यासाठी प्रयत्न करू. परंतु या साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया लागल्यानंतर या नेत्यांची भूमिका कुठेही या निवडणूक प्रक्रियेमध्ये अजून तरी दिसून आलेली नाही किंवा लोकांच्या पुढे त्यांचे चेहरे आलेले नाहीत, त्यांनी भूमिका आपली मांडलेली नाही की काय आहे त्यांची भूमिका काय आहे. आमचा प्रश्न असा आहे, जर हे नेते मंडळी यांच्या घरातील, यांच्या कुटुंबातील किंवा ते स्वतः सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळावर कार्यरत आहेत, तर जर हे संचालक असतील त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पदावर असतील तर 2020 सालामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेने हा सहकारी साखर कारखाना खरेदी केला आहे हे त्यांना माहित नव्हते का? मग हा प्रश्न उपस्थित केला गेला की आम्ही साखर कारखाना सुरू करतोय, महत्वाची गरज होती, शेतकऱ्यांची गरज होती, कारखाना सुरू व्हावा अशी भावना सर्वांचीच आहे, आजही आहे, ती कालही राहणार, उद्याही राहणार. परंतु जनतेच्या भावनेशी खेळले गेले. जर साखर कारखाना 83 कोटीच्या आसपास जर खरेदी केला गेला असेल तर याची कल्पना महांकाली साखर कारखान्याच्या पदाधिकाऱ्यांना होती की नाही? असणार, नक्कीच असणार आहे. जर नसेल तर या बाबी न्यायप्रविष्ट आहेत, त्यामध्ये आपण काही बोलायचे नाही. परंतु जे आहे ते उघड आहे की त्यांनी ती प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे. त्यांनी कर्ज दिलेलं होतं, हे फेडू शकत नव्हते म्हणून त्यांनी तरतुदीनुसार नॉन बँकिंग असेट म्हणून ही प्रॉपर्टी त्यांनी खरेदी केलेली आहे. हा भाग झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण फार खोलात जायचं नाही. मी अजूनही सांगतोय या बाबी न्यायप्रविष्ट आहेत, त्यावर आपण जास्त जाऊन बोलायचं नाही. परंतु आम्हाला एकच दाखवायचं होतं की जिल्हा मध्यवर्ती बँकेने ही प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे आणि श्री महांकाली साखर कारखान्याकडे या प्रॉपर्टीचा कोणताही अधिकार राहिलेला नाही. जर राहिला असेल तर तो न्यायालयाने कशा पद्धतीने, कोणत्या पद्धतीने दिलेला आहे या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्याकडे आणखीन काही वेळानंतर किंवा काही दिवसानंतर हे प्रमुख नेते मंडळी येतील आणि ते माहिती देतील आपणाला, अशी अपेक्षा आहे. तर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे मिलिंद शिवपुत्र कोरे 13/2/2025 रोजी यांनी हा अर्ज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे केलेला होता. तर त्याच्यामध्ये विषय त्यांनी असा घातलेला आहे की श्री महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या कागदपत्रांविषयी माहिती मिळण्याबाबत श्री महांकाली सहकारी साखर कारखाना लिमिटेड, राजाराम बापू नगर कडील बँक कर्जाची NPA थकबाकी NPA वसुलीसाठी बँकेने सेक्युरिटेशन ॲक्ट 2002 अंतर्गत कारवाई करून कारखान्याची मालमत्ता 31/3/2020 रोजी नॉन बँकिंग असेट म्हणून खरेदी केली आहे. हिशोबी दप्तर कारखान्याचे मालकीचे असल्याने निवडणूक कामी कारखान्याने कागदपत्रे रेकॉर्ड बँकेने नॉन बँकिंग असेट म्हणून खरेदी केलेल्या इमारतीत ठेवली असल्यास ती कारखान्याच्या मागणीनुसार त्यांना उपलब्ध करून द्यावीत असे पत्र सादर केलेले होते. आणि त्याच्यामध्ये प्रभारी सरव्यवस्थापक प्रशासन बँकिंग यांची यावर स्वाक्षरी आहे. असे हे एक पत्र आहे, हे एक पत्र आहे. तर आम्हाला तुम्हाला एकच सांगायचं आहे की 2020 सालामध्ये हा कारखाना जिल्हा बँकेने त्यांच्या तरतुदीनुसार कर्ज दिले. ज्यांनी कर्ज दिलेलं आहे ते मालक असतात त्या प्रॉपर्टीचे, हे वास्तव आहे. त्यांना मॉर्गेज दिलेली असते प्रॉपर्टी. तर बँकेच्या तरतुदीनुसार त्यांनी तो 2020 सालीच खरेदी केलेला आहे. तो विषय संपलेला आहे. आम्हाला फक्त एकच सांगायचं आहे, प्रॉपर्टी मी एक 2 गुंठे प्लॉट खरेदी केलेला आहे, तो मी बँकेला तारण दिलेला होता. तर बँकेनं तो प्लॉट खरेदी केला, मी त्याचं कर्ज भरू शकलो नाही, म्हणून बँकेने त्या प्लॉटचा ताबा घेतला आणि त्यांच्या तरतुदीनुसार त्या बँकेनं तो प्लॉट खरेदी केलेला आहे. जर बँकेने तो माझा 2 गुंठ्याचा जर प्लॉट खरेदी केला तर त्या प्लॉटवर एक साधा खांब लावण्याची परवानगी मला राहत नाही किंवा अन्य व्यक्तीला राहत नाही. ती जबाबदारी फक्त बँकेची राहते, सर्वस्वी मालक ही बँक राहते. मला एकच सांगायचं आहे, महांकाली साखर कारखाना सुरू करायचा असेल तर त्याचा सर्वाधिकार हा जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे आहे, कारण ती मालक आहे. कारण खरेदी पत्र जर झालेलं असेल तर जिल्हा बँक मालक आहे. निवडणूक प्रक्रिया झाली, त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये साखर कारखाना सुरू करू किंवा सुरू होईल असे नेत्यांचे स्टेटमेंट आहेत की आम्ही साखर कारखाना सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आम्हाला एकच प्रश्न उपस्थित करायचा आहे की जर जिल्हा मध्यवर्ती बँकेने कारखाना ताब्यात घेतलेला असेल तर तुम्ही कारखाना ताब्यात कसे घेणार आहात? बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जी प्रॉपर्टी विकून कारखान्याचं जे कर्ज आहे ते भरण्याची प्रक्रिया सुरू आहे, ते देखील न्यायालयातला भाग आहे, त्यावर आपण जास्त बोलायचं नाही, पण ते पैसे भरून तो कारखाना ताब्यात घेतला जाणार आहे. जर खरेदी पत्र कारखान्याचं झालेलं असेल, त्या बँकेने जर केलेलं असेल तर हे खरेदी पत्र आता थोडक्यात ही प्रॉपर्टी वैयक्तिकरित्या जिल्हा बँकेची झाली आहे. आता जिल्हा बँक ही प्रॉपर्टी कोणाला तरी विकणार आहे, म्हणजे कारखान्याला विकणार आहे किंवा अन्य कोणत्या कंपनीला. हा जिल्हा बँकेच्या मालकीचा अधिकार आहे, तो संचालक मंडळाचा अधिकार आहे. संचालक मंडळ हे आणि याचे प्रशासन हे त्याचे सर्वस्वी मालक आहेत, त्यांनी निर्णय घ्यायचा की काय करायचं आहे. त्यामुळं या प्रॉपर्टीवर आत्ता तरी सर्वाधिकार सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचा हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे महांकाली साखर कारखाना सुरू होईल अशी आशा आता कोणी धरायची नाही, हे स्पष्ट झालेले आहे. दुसरी गोष्ट, महांकाली साखर कारखान्याच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये 104 उमेदवारांचे अर्ज उडविले गेले, त्यामध्ये संचालक मंडळ असेल ते बरखास्त झालेलं आहे. बरखास्त झालेलं एक पुढची गोष्ट आपण बोलायची नाही, काय प्रशासनाचा तो भाग आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी या निवडणूक प्रक्रियेचे सर्वाधिकार त्यांचे आहेत, तर त्यांच्या अधिकारावर आपण बोलायचं नाही, ते योग्य ठरणार नाही. परंतु संचालक मंडळ थोडक्यात बरखास्त झालेलं आहे, त्यावर प्रशासन येणार आहे, प्रशासन येईल अशी अपेक्षा आहे. प्रशासक आल्यावर साखर कारखाना सुरू होईल का असे प्रतिप्रश्न आम्हाला काही नागरिकांनी विचारले आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की प्रशासक हे संस्थेवर येणार आहे, प्रशासक हे संस्थेवर येणार आहे, परंतु प्रशासक संस्थेवर आल्यानंतर त्या जिल्हा बँकेने ज्या प्रॉपर्टीवर ताबा घेतलेला आहे, जिल्हा बँकेने जी प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे, जी प्रक्रिया होणार आहे ती वेगळी आहे, संस्था वेगळी आहे. त्यांचे पैसे भरल्याशिवाय किंवा त्यांच्या जर प्रॉपर्टी खरेदी केली गेली असेल तर तो सर्वाधिकार जिल्हा बँकेचा राहणार आहे. KK Marathi न्यूजच्या माध्यमातून आम्ही काही गोष्टींचा उलगडा आपल्याजवळ केलेला आहे. साखर कारखाना सुरू होणे ही बाब शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाची होती. शेतकरी वर्गातून मागणी होत होती की साखर कारखाना सुरू व्हावा, पण काही दृष्टिकोनातून साखर कारखाना सुरू होईल अशी अपेक्षा सध्या तरी कोणी करणे चुकीचे ठरणार आहे. सभासद, शेतकरी व कामगार यांच्या अपेक्षा फोल ठरलेल्या आहेत.
KK Marathi news नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, kavathemahankal.